स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखीन एक, कारण की आपलं इंस्टाग्राम पेज देखील नवीन काढलेला मी प्रथमेश सर या नावाने, जो आपला यूट्यूबला जो लोगो आहे तोच इंस्टाग्राम पेजला देखील लोगो आहे, त्याच्यामुळे तुम्ही इंस्टाग्राम पेज देखील फॉलो करा. तर आजचा आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो पुणे कारागृह. पुणे कारागृह ह्याचा जो आपल्याला महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे, जी भरती पेंडिंगला राहिलेली आहे, पेंडिंगला जी भरती राहिलेली आहे याच्या संदर्भात तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे की भरती कशामुळे पेंडिंगला राहिलेली आहे आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण अपडेट देणार. तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि भरतीचा आता अपडेट आलेला आहे आणि भरती कधी होणार आहे ह्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा जी राहिली होती आणि त्याचं संपूर्ण अपडेट आलेलं आहे, त्याची तारखा देखील आलेल्या आहेत. आता संभाव्य तारखा आपल्यासमोर आलेल्या आहेत. तर अकरा जानेवारी व बारा जानेवारी ह्या तारखा ज्या आहेत त्या मुंबई लेखीच्या आलेल्या आहेत, लेखी मुंबई. आता ही सांगण्याचं कारण असं की की ह्याच्या ह्या लेखी परीक्षेवरच ह्याचं भवितव्य दडलेलं आहे. पुणे कारागृह भवितव्य आहे ते कशा प्रकारे दडलेलं आहे, कारण की पुणे कारागृह जी परीक्षा आहे ती कधी होणार आहे, लेखी प ह्याचं जे ग्राउंड आहे ते कधी होणार आहे, ग्राउंड देखील राहिलेला आहे, ह्याचा ॲडमिट कार्ड कधी येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो पुणे कारागृहाचा. आणि बरेच जवळ तीन चार महिने झाले माझ्या अंदाजाने ह्या परीक्षा पेंड ही जी ग्राउंड आहे ते लेखी राहिलेलं आहे. आणि कशामुळे राहिलेलं आपल्याला माहीत आहे, तर आचारसंहिता एक लागली होती, आचारसंहिता, आणि आचारसंहिता लागल्यामुळे मुंबईची लेखी परीक्षा देखील थांबवली होती. पूर्णपणे निवडणुका महाराष्ट्रामध्ये लागलेल्या झालेल्या आहेत आणि संपूर्ण मंत्री मंत्रिमंडळ देखील स्थापन झालेलं आहे. त्याच्यामुळे आता मो पोलीस भरती घेण्यासाठी कुठलाही हे नाही, विलंब होणार नाही. आणि ह्याची जी परीक्षा आहे, ह्याचं जे ग्राउंड आहे, ह्याची जी संपूर्ण प्रोसेस असणार आहे तर ती कधीपासून चालू होणार तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याची प प संपूर्ण प्रोसेस जी आहे ते जानेवारी महिन्यामध्ये ह्याचा ॲडमिट कार्ड येण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात ॲडमिट कार्ड येणार, ॲडमिट कार्ड शंभर टक्के ह्याचं ॲडमिट कार्ड जानेवारी महिन्यामध्ये येणार आहे. आणि ह्याची परीक्षा जी आहे ग्राउंड जी आहे ती फेब्रुवारी महिन्यामध्ये घेण्याची शक्यता आहे. कारण की आपल्याला जे उल्लेख केलेला आहे, मी कुठलीही माहिती असं कुठलंही बोगस माहिती सांगणं आपल्यापर्यंत एक जी आर आलेला आहे. आणि पुणे कारागृहाचं जे रा पूर्णपणे पोलीस भरती प्रक्रिया राहिलेली आहे ती कधी होणार आहे तर त्याच्या संदर्भात त्याचा संपूर्ण उल्लेख दिलेला आहे. आणि जर तुम्हाला तो जी आर वाचायचा असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला देखील तो पूर्णपणे जी आर टाकणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही इंस्टाग्रामला आपलं प्रथमेश सर या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट मिळून जाईल. आता असं जे अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं आहे की जानेवारीमध्ये ॲडमिट कार्ड आणि फेब्रुवारीमध्ये ह्याची पूर्णपणे हे जाऊन आता बरेच जण म्हणतील की सर आता दोन्ही पोलीस भरती घेणार का नवीन पोलीस भरती घेणार, तर माझ्या अंदाजाने जे आहे तो ही पूर्णपणे पाठीमागचं जे ग्राउंड ज्यांचं ॲडमिट कार्ड आलेलं आहे आणि त्यांचं ॲडमिट कार्ड येणार, ज्यांनी फॉर्म भरला आहे त्याचं ॲडमिट कार्ड येणार, ही पूर्णपणे प्रोसेस घेणार आणि मगच नवीन पोलीस भरतीला ग्राउंडला सुरुवात करणार किंवा या दोन्ही भरतीचं ग्राउंड एकात घेऊ शकतील, कारण की जानेवारी महिन्यामध्ये नवीन पोलीस भरती देखील अपडेट शंभर टक्के येणार आहे आणि त्याचं ग्राउंड देखील जानेवारी फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये होऊ शकतं. त्याच्यामुळे ह्या पुणे कारागृह देखील ग्राउंड त्याच्यात होणार आहे आणि संपूर्ण प्रोसेस जी आहे ती पूर्ण करणार आहे. कारण की त्यांनी असा उल्लेख केला जी आरमध्ये की आम्ही ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी त्या आपल्या पुणे कारागृहासाठी अर्ज केले त्यांचा कोणाचाही अर्ज वाया न जाऊ देता संपूर्ण प्रोसेस लवकरच चालू करणार आहोत. त्याच्यासाठी पोलीस बल सशक्त करण्यात येण्यात आणि मैदानी खुली करण्यात येण्याचं काम चालू आहे, मैदानी आखण्याचे काम चालू आहे. म्हणजे लवकरच आपल्याला माहीत आहे की लवकरच ग्राउंडची तयारी देखील चालू केलेली आहे. आणि जर तुम्ही आतापर्यंत ग्राउंडची तयारी करत नसाल तर आतापर्यंत ग्राउंडची तयारी चालू करून घ्या. आणि जर तुम्हाला सोळाशे मीटर कव्हर होत नसेल तर मी आपल्या यूट्यूब चॅनलवर एक सोळाशे मीटरमध्ये कशा प्रकारे स्टॅमिना वाढवायचा, कशा प्रकारे त्याचं पूर्णपणे प्रोसेस जे आहे ते टाकलेले आहे, कुठला कुठला व्यायाम करायचा, शंभर मीटरसाठी कोणता व्यायाम करायचा, जर तुमचा गोळा आउट ऑफ जात असेल तर त्या गोळ्यासाठी कुठला व्यायाम करायचा ते देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि का आज एक दुपारी व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ बघून घ्या. आणि जर तुम्हाला या पुणे कारागृहाचा पूर्णपणे जी आर बघायचा असेल, जर तुम्हाला वाटत असेल मी काय फेक सांगतोय तर वा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे मी त्याच्यामध्ये. तुम्हाला सांगण्याचं शंभर वेळा मी तुम्हाला सांगितलं आहे की व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होता आलं नाही तर आपले इंस्टाग्राम पेज आहे Prathmesh sir या नावाने, ते इंस्टाग्राम पेजला देखील शंभर टक्के फॉलो करा. धन्यवाद.